उमरटे गावात तानाजी व सूर्याजी मालुसरे हे दोन्ही बंधू केवळ गावातच नव्हे तर आसपासच्या भागातही प्रसिद्धीस पावले. स्वतःचे शरीर कमवण्यासाठी ते जोरजोडी मल्लखांब करीत, दिवसभर काबाड कष्ट करीत. दुपारनंतर उन्हे टळल्यावर तलवार, भाला, बोताटी चालवत. तानाजी समशेर बहादूर झाले आणि पट्टीचे तिरंदाजही झाले. त्यांचा सुटलेला बाण अचूक लक्ष वेधणारा होता. आवाजाच्या दिशेने ते अचूक बाण सोडे. पट्ट्याचे हात इतक्या सफाईने करीत की एखादा सराईत त्यांच्याकडे टाकामाका पाहत राहत असे. कुस्तीमध्ये तर ते तरबेज झाले होते. त्याचबरोबर ते घोड्यावर बसण्यातही पटाईत होते. त्यांची चाल वाऱ्यासारखी आणि बोलणे मिठास होते. वाणी सडेतोड आणि ठसकेबाज असल्यामुळे ते दुसऱ्याला गार करून टाकीत असे. चाणाक्षपणा, उपजतच बुद्धी, विलक्षण तर्कज्ञान आणि निर्लस उद्योग करणारे तानाजी गोंधळ घालण्यात तर पटाईत होते. त्यांचे पोवाडे ऐकताना लहान थोर सर्वच तल्लीन होत असत. भरदार छातीचे उंचणी तानाजी वेश पालटण्यातही पटाईत होते. ते सरदारी पोशाखात आपल्या जाडजूड काळ्या मिशांना पीळ घालून बसले की हा कोणी मोठा सरदार शोभत असे. तोच जर कुठे गोंधळीच्या कपड्यात गोंधळाला गेले तर साध्या मराठमोळा अडाणी ओंगळ गावकरी वाटे. आणि एवढं असूनही तानाजी मनामनाची ओझी खांद्यावर घेऊन कडक नागमोडी पाऊलवाटेच्या डोंगरच्या डोंगर झपाझप चढून उतरून जात असे. बालवयातच त्यांचे लग्न झाले होते. पाठचा सूर्याजी मोठा होत होता. शेती करावी, लढाईचे डावपेच शिकावे हे त्यांचे छंद होते. हे दोघे मालुसरे बंधू या परिसरात प्रख्यात झाले. उमरटची तानाजी व सूर्याजी ही दोन्ही मुले जवळपासच्या 4-6 खोऱ्यात कोणाच्याही संकट समयाला मदतीला धावून जात असत आणि आपल्या तलवारीचे पाणी पाजून शत्रूला आणि दरोडेखोरांना नामोहरम करून घराकडे परतत असत. सर्वांच्या नेहमी उपयोगी पडणारे मालुसरे बंधू सर्वांचा मायेचा आधार बनले होते. तानाजी जसजसे वाढत होते तसतसे त्यांचे शरीर, मन आणि युद्धकौशल्यात आगळीक भर पडत होती. देवळे गावची चित्रे मंडळी व उतेकर मंडळी त्यांना सदैव प्रोत्साहन देत होते. कधी कधी कापण्याजवळचा कांगोरी किल्ला किंवा मंगळगड एकदम पळत जाऊन चढून जाण्याचा विक्रम ते करून दाखवे. महाबळेश्वराचे ब्रह्मारण्य व तहरगाव एका दिवसात हिंडून फिरून ते जायचे, तर कधी महाडवरून विनेरात जाऊन अगदी पैठण, गोळेगणी, कोंडावरून फिरून यायचे. किणगेर खोरे, गोळेगणी खोरे, कामते खोरे ही तर हिंडून फिरून ते अनेक वेळा आले होते. त्यांचे अनेक जवान मित्र त्या त्या खोऱ्यातून त्यांनी अगदी जीवाभावाचे असे निवडले होते. रायगडाचे प्रचंड खोरे, शिवतर खोरे आणि बिरवाडी त्यांच्या परिचयाची झाली होती. शेकडो तरुण येथेही त्यांच्याभोवती गोळा झाले होते. तानाजीचे कसरतीचे नाना प्रकार, समशेरीचे व पट्ट्याचे हात व कुस्ती पाहून मनातल्या मनात हरकून गेला नाही असा एकही सण त्या काळी त्या प्रांतात नव्हता. नांदवीत येथे त्यांनी अवघड कुस्ती सावंतांच्या एका जवानाबरोबर मारून जिंकली आणि त्या विभागात त्यांचा परिचय झाला.
यामुळे आता तानाजींच्या सभोवताली 2000वर तरुण मित्रमंडळी जमा झाली होती. तानाजींचे नाव ऐकताच तारीफ करणाऱ्यांची संख्या वाढत होती. मलवडीचे झुंजारराव घाटगे यांना तानाजींना पाहून आनंद झाला. ते त्यांना पुत्रवत मानू लागले. बिरबाडीचे मालपाटील तर अशा शूरगडाचे स्वागत करणारे मालपाटीलांचे तिघे उमदे तरुण मुलगे तानाजींचे जिगरदोस्त बनले. सर्वत्र तानाजींचे नाव दुमदुमत गेले. त्यांच्या नावात एक जादू उत्पन्न झाली. एकदा मालपाटलांकडे लग्न समारंभ होता. जावळीच्या मोऱ्यासकट इतर देशमुख देशपांड्यांना निमंत्रण गेले. दौलतराव मोरे येणार म्हणजे मोठा मान. तसेच शहाजीराजे भोसले यांचा मुलगा शिवाजीराजे या समारंभाला येणार अशी बातमी सर्वत्र पसरली होती. त्या राजबिंड्याचे दर्शन घेण्यासाठी केवळ बिरवाडी खोऱ्यातील नव्हे तर चिपळूणपासून ते अगदी वाई पांडवगडापर्यंतचे लोक येणार होते. तर चिपळूणपासून ते अगदी वाई पांडवगडपर्यंतचे लोक येणार. इतकेच नव्हे, राजगड सिंहगडच्या खोऱ्यातूनही माणसे त्यांना पाहायला येणार असा बोलबाला झाला होता. मालपाटलांची व्यवस्था उत्तम होती. साऱ्या प्रांतातील लोक येणार होते. घाटगे, माने, खोपडे, सिलिमकर, जेधे सर्व मावळातील थोरथोर लोक येणार. बिरबाडी गाव लहानच, परंतु मालपाटलांचा वाडा बिरबाडी गावच्या वायव्य कोपऱ्यातच असलेल्या एका डोंगराच्या सपाट जागी उतरणीवर होता. खाली सावित्री नदीचा पवित्र जलडोह भरलेला होता. जेवणाच्या पंक्ती बिरबाडीत तर समारंभ आकट्याच्या बागेत होत असत. सावित्री नदीचे दोन्ही तीर कांबळ्यांच्या गावापासून माणसांनी भरून गेले होते. तेवढ्यात राजे शिवाजी येणार नाहीत आणि मोरे देखील येणार नाहीत अशी बातमी पसरली. तरी तानाजींना पाहण्यासाठी सारे लोक तिथेच राहिले. तानाजी गहूवर्णाचा, भरदार रुंद छातीचा, उंचनीच होता. भव्य मस्तक व काळ्याभोर मोठ्या गलमिशा आणि त्यामुळे त्यांचे टपोरे शोधक डोळे जास्तच उग्र दिसत असत. कसरतीने कमावलेले पिळदार दंड, बळलेल्या मांड्या असा तो 20-21शीतील तानाजी रेखीव कोरी शरीराचे तरणेबांड दिसत होते. वरात निघाली आणि आकट्याच्या बागेत एकच मानवी सागर उफाळला. मध्ये एक मोठे वर्तुळाकार मैदान ठेवले होते. त्यात अनेक युवक आपले कौशल्य दाखवण्यासाठी जमले होते. कुस्त्या झाल्या, दांडपट्टा, लाठी बोताटी इत्यादी झाले. लोकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. शेवटी तानाजी दोन्ही हातात पट्टे घेऊन त्या रिंगणात धीमेपणाने शिरले. दोन घटकात तानाजींनी जे कौशल्य दाखवले ते पाहून सारे आश्चर्यचकित झाले. इतक्या सफाईने पट्टा चालवलेला कोणीही पाहिला नव्हता. शेवटी पट्टे काढून त्यांना वंदन करीत असताना एक तरुण रिंगणात धावत आला आणि त्याने तानाजीला मिठी मारली आणि तो म्हणाला, मला ओळखलं का? मी शिवाजी भोसले. यानंतर तानाजींचं ऊर प्रेमाने भरून आलं. लोक टवकारून पाहू लागले. तेवढ्यात मालपाटील पुढे आला. त्यांनी शिवाजीराजांना वंदन केले. भल्या भल्यांची एकच गर्दी राजांभोवती जमली. नंतर शिवबांनी विचारलं, तुमचे नाव tanaji Malusare ना?
होय, मी उंबराट्याचा राहणार. मित्रा वीरगड्या, तुझी आम्हास फार जरुरी आहे. आज्ञा महाराज, मी घोडा पाठवतो, आपण राजगडावर यावे. हा शिवाजी तुम्हाला आजन्म विसरणार नाही, असे म्हणून शिवाजी महाराजांनी शेला पागोडे दिले व आपल्या गळ्यातील कंठ त्यांच्या गळ्यात घातले. आपल्या हातातील कडे तानाजींच्या हातात घातले आणि पुन्हा एकदा तानाजींना सख्या जीवलगा असे म्हणत गळ्याभेट दिली व ते त्या मेळाव्यातून एकदम बाहेर पडले.